जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये हवामान आधारित फळपीक विमा भरला असून रब्बी हंगामातील मंजूर झालेला विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी शासनाचा हिस्सा आणि subsidy H D F C agro general insurance कंपनीकडे जमा करण्याबाबत आदेशित करावं अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली आहे. जिल्ह्यातील अनेक मंडळामध्ये ट्रिगर मंजूर झाला असल्याने H D F C agro विमा कंपनीकडनं विम्याची संरक्षित रक्कम मंजूर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मंडळनिहाय मंजूर रकमेबाबत विमा कंपनीकडनं कृषी विभागास कळवले. तथापि मंजूर रकमेमध्ये शासनाचा हिस्सा सबसिडीचे अंदाजे बत्तीस कोटी रुपये विमा कंपनीस अद्याप प्राप्त न झाल्यामुळं शेतकऱ्यांचा फळपीक विमा रखडला असून सबसिडीची रक्कम विमा कंपनीकडे तातडीनं जमा करून शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळण्यासाठी आदेश द्यावेत अशी आग्रही मागणी भाऊसाहेब घुगे यांनी केली आहे.
धनंजय मुंडे यांना आपण काय निवेदन दिले?
MAHARASHTRA राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजय भाऊ मुंडे यांची मी काल नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान भेट घेतली आणि त्यांना निवेदन सादर केलं की जालना जिल्ह्यामध्ये मागील वर्षी दोन हजार बावीस तेवीसमध्ये फळबागधारक शेतकऱ्यांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये फळबागेचा विमा उतरवलेला आहे. या वर्षभरामध्ये अवेळी पाऊस, गारपीट, धुक्याचं वातावरण, नैसर्गिक परिस्थिती निर्माण झाल्यामुळं बऱ्याच फळबागांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे H D F C Ergo कंपनीनं ट्रिगर पास झाल्यामुळे विमा मंजूर केलेला आहे. तसं कृषी विभागालाही त्यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे. आमच्याकडे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्हालाही त्यांनी कळवलं की जालना जिल्ह्यातील सर्व मंडळवाईज जो शेतकऱ्यांच्या फळबागाचा विमा मंजूर झाला, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर हा विमा विमा पोहोचला नाही. म्हणून मी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या लक्षात आणून दिलं की शासनाकडील जी थकीत बत्तीस कोटी रुपयाची जी सबसिडी स्वरूपातील जी रक्कम आहे ही आपण त त्वरित या विमा कंपनीकडे वितरित करावी. ती रक्कम आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी या आठवड्यामध्ये वितरित करण्याचे आश्वासन आम्हाला दिले व ती रक्कम वितरित झाल्यानंतर जालना जिल्ह्यातील फळबागधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम लगेच वितरित केली जाणार आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.